ओवाळून टाकलेल्या रूढीतल्या सणांना पुन्हा ओवाळणी करणाऱ्या समाजा, कसा इतका कोडगा झालास तू? चावी हरवलेल्या कुलुपावर कधी घालणार आहेस तुझ्या वैचारिक ताकदीचा घाव? फेसबुकवर भिंती रंगवून किती दिवस रेखाटणार आहेस मेलेल्या भावनांचा सांगाडा? सेल्फीच्या फ्रेममध्ये येणारी तुझी निवडक पुस्तकं पण विचार करत असतील की हाच का तो समाज, हीच का ती लोकं? शिक्षणाच्या जोरावर पाय घट्ट रोवून उभी राहणारी ही जमात संघटनेबाबतीत इतकी ढ कशी? म्हाताऱ्या नेत्यांमागे देवळातल्या भक्तांसारखी पळत सुटणारी पिढी, हर कवितेत शिवी देऊन लिहिणारी स्वयंघोषित विद्रोही कवींची जमात, माझ्या भीमानं अशी री ओढत कधीही आंबेडकर वस्ती सोडून बाहेर न पडलेला आमचा सूर, हे सगळं नीट आठवून पहा. अपवादाची उदाहरणे वगळता काय राहिलंय अजून आपल्या घरात? घर म्हणजे माझी चळवळ, माझं अस्तित्व. प्रबोधनाच्या मोठ्या बाता मारणारा माणूस असतो का कधी आपल्या घरात आपल्या मतावर ठाम? नव्या सूर्याला जन्म देणाऱ्या आंबेडकरी समाजा, तुला मावळत्या दिशेला जाताना पाहून उद्याच्या दिशेला बोट दावणारा आपला बाप काय विचार करत असेल? मान्य आहे की आपण इतर बहुजनांच्या तुलनेत पुढे प्रगत असोही, पण त्याचबरोबर दोन दगडांवरती उभे राहून संभ्रमितपणाने वागणारा समाजसुद्धा हाच आहे. तो उठेल, पुन्हा पेटेल, तो लढेल, पुन्हा घडेल. अडकल्या वाटांना, गुंतलेल्या घाटांना तथागतांची सम्यक प्रणाली आणि आपल्या बापाची लेखणी आपल्या हातांनी उचलण्यासाठी झोपलेल्या अवस्थेला जागे करून खांद्यावर मारूया आपल्या परिवर्तनाचे अस्त्र. चैत्यभूमीच्या गाभाऱ्यातून मिळणारी ऊर्जा पूर्ण बदल करण्यास पुरणार आहे, त्याच्याच जोरावरती हे समाजा मावळतीला लागलेले जथ्थे सूर्याकडे तोंड करून उभे राहण्यास तयार होतील?